हो, साडी कर
दाता थय्यक थय्यक नाचे गणपती, जब शंकर पार्वती.
जुळाय पुरते. हो.
Hello hello.
आपण काल जशी सुरुवात आरतीने केली होती तशी स्टॉल नंबर तीन ला नवीन लग्न झालेलं जोडपं आहे शुभम आणि सुप्रिया यांच्या हातात करू आज आपण. आरती सुरू होईल त्यावेळेस टाळ्या वाजवा, गुरुजी हे करतील, आरती करतील, आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या.
हॅलो, आपण सगळे मिळून गणपतीची आरती करणार आहोत. सगळ्यांनी आपल्या जागेवर उभं राहून टाळ्या वाजवायच्या आहेत. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सिद्धिबुद्धि सहित महागणपति देवताभ्यो नमो नमः. चंदनक्रीडां पुष्पं समर्पयामि. गंधाक्षत फुल वाहून द्यायचं. पक्षभोज्यं नैवेद्यं प्राणाय स्वापानाय स्वाम्यानाय स्वासमानाय समुदानाय संब्रह्मणे नमः. उत्तरस्तु प्रक्षालनं समर्पयामि.
भगवान की जय. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठशे दूराची, कंठी झळके माळ कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे नयना, दास नामाचा वटपाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुंदर गजवदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव.
आणखी हे वेगळं पॅटर्न साडीचा.
जोशी गृह उद्योग पाचोरा येथून उदय जोशी मी बोलतोय आणि आरोग्यम तांबूल या नावाने मी ब्रँड लॉन्च केलेला आहे माझा. आणि या इथे उल्कानगरी विश्वरूप हॉलला जो आम्ही स्टॉल लावलेला आहे या ठिकाणी आम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स मिळतोय आणि या ठिकाणी नवीन जे उद्योजक आहे त्यांना एक प्लॅटफॉर्म अनिल काकांनी उपलब्ध करून दिलेला आहे, तर त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे सगळ्यांचे धन्यवाद म्हणतो मी. आणि असेच आमच्याकडे सगळे कस्टमर येवो आणि आमचा सगळा माल विकला जावं ही तुम ईश्वरचरणी प्रार्थना.
हे हे कशासाठी वापरलं जातं आणि याच्या त्याच्यात क- कोणत्या कोणत्या क्वांटिटी आहे?
याच्यामध्ये बरं का, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं प्रिझर्वेटिव्ह आपण वापरत नाही, कुठल्याही प्रकारचा कलर कंटेंट नाही आहे, कुठल्याही प्रकारची सुपारी नाही, तंबाखू नाही. आणि हे जसं आपण जेवण झाल्यावर पान खातो तर त्या पद्धतीने चमच्याने खायचं पान तयार केलेलं आहे.
हं, तुम्ही या व्यवसायात केव्हापासून आहे आणि
मी या व्यवसायामध्ये दोन वर्ष झाले या व्यवसायामध्ये आहे आणि आरोग्यम तांबूल नावाने मी ब्रँड तयार केलेला आहे. आणि संभाजीनगरमध्ये जर आपल्याला तांबूल पाहिजे असेल तर भावेंच्या चौघ काउंटरवर हे आपलं आरोग्यम तांबूल उपलब्ध आहे. संभाजीनगर हे संस्कृतमध्ये तांबूल, पानाला तांबूल म्हणतात म्हणून त्याचं, आणि मी गुरुजी असल्यामुळे तांबूलम समर्पयामी हा मंत्र मी नेहमी म्हणतो, तर ते तांबूल मी तयार केलंय स्वतः.
तांबूल नाव कस म्हणजे?
चालेल, या निमित्ताने ग्राहकांना काय आवाहन करणार तुम्ही?
ग्राहकांना हेच आवाहन राहील की सगळ्यांनी जास्तीत जास्त विश्वरूप हॉलला व्हिजिट द्यायचं आणि आरोग्यम तांबूलची मागणी करायची आणि आरोग्यम तांबूल सगळ्यांनी आपल्या स्वास्थ्यासाठी घेऊन जायचं आणि निरोगी राहायचं बिलकुल.
ओके, धन्यवाद.
हॅलो, मी पूजा कोराळे, अ, श्री डिझायनर स्टुडिओमधनं बोलते. सो मी इथं विश्वरूप हॉलला माझं एक्झिबिशन लावलं आहे साड्यांचं, जे की साऊथ इंडियन कलेक्शन आहे. आणि आमचं जे एक्झिबिशन आहे फर्स्ट सेकंड थर्ड ऑगस्टपासून स्टार्ट झालं आहे आणि एक दिवस पण कंप्लीट झालेला आहे. तर आता आणखी दोन दिवस उरले आहेत, तर प्लीज व्हिजिट करा आणि रिस्पॉन्ससुद्धा खूप चांगला आहे, तर सर्वांनी नक्की व्हिजिट करा.
अ,
Thank you.
काय श- किती स्टॉल आहे आणि याच्यामध्ये काय काय व्हरायटी मिळतील ग्राहकांना?
अ, तुम्हाला प्रत्येक स्टॉलवरती काही ना काही डिफरंट आणि असं युनिकच गोष्टी मिळतील आणि ते पण एकदम रिजनेबल प्राइजेसमध्ये. तर सर्वांनी अवश्य भेट द्या.
तुम्हाला इथे अ, म्हणजे लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वच वस्तू अवेलेबल होतील. ते सुद्धा घरी बनवलेल्या वस्तू सुद्धा इथं आहेत, खाद्यपदार्थ आहेत आणि एकदम पौष्टिक अशा वस्तू सुद्धा इथं बनवलेल्या तुम्हाला घरगुती मिळतील. सो नक्की व्हिजिट करा विश्वरूप हॉल, ज्योती ज्योतीनगर, छ- छत्रपती संभाजीनगर इथे.
छत्र छत्र
Thank you.
Chhatrapati संभाजीनगरला हे केव्हापासून हा स्टॉल लागतोय आणि हे कितवं वर्ष आहे?
माझं तर सेकंड टाइम आहे.
हं.
ॲक्च्युली मी सेकंड टाइम लावला आहे. फर्स्ट टाइम पण मी लावला होता, पण त्यावेळेला पण not expected असा मला रिझल्ट मिळाला.
तर हे राखी पौर्णिमा निमित्त आहे का?
येस येस हा राखी पौर्णिमेनिमित्तच आपण एक्झिबिशन करतोय.
परत तुम्ही दसरा दिवाळीमध्ये येणार आहे?
Yes yes definitely hundred percent. <laughs>